तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. मित्रांनो, आज आहे 14 नोव्हेंबर 2024, संध्याकाळचे मित्रांनो 6:46 या ठिकाणी झालेले आहे. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका पेनी स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत, ज्याचा दर मित्रांनो फक्त 1 रुपये 27 पैसे आहे आणि एका मोठ्या ब्रोकरने ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची रेकमेंडेशन जी आहे लॉंग टर्मसाठी ती दिलेली आहे. सो मित्रांनो, ही माझी पर्सनल रेकमेंडेशन नाही आहे. बऱ्याचशाच लोकांना वाटतं की ही माझी पर्सनल रेकमेंडेशन आहे. सो मी त्यांना सांगू इच्छितो की ही माझी पर्सनल रेकमेंडेशन असून एका ब्रोकरचे रेकमेंडेशन आहे. मी फक्त ही अनालाइज करणार आहे आणि ह्यामध्ये आपल्याला काही त्रुटी आढळत आहेत का किंवा काही चांगल्या गोष्टी आढळत आहेत का ह्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करत नाही. तुमचा जो काही सपोर्ट आहे तो खूपच जास्त या ठिकाणी शिथिल मला जाणवतोय. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी नक्की द्या. सो मित्रांनो बघा, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो मोनोटाईप इंडिया लिमिटेड. आता ही कंपनी नेमकं काय करते ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. सो मित्रांनो, कंपनी काय करते, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग, सिक्युरिटीचं जे काही ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट आहे ते करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. अर्थातच ह्यांच्या वेबसाईटला सुद्धा मी ह्या ठिकाणी व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला, पण वेबसाईटवर मित्रांनो ह्या ठिकाणी काही माहिती या ठिकाणी ह्या स्टॉकची उपलब्ध नाही आहे. वेबसाईट या ठिकाणी ओपन होताना मला दिसत नाही आहे. जर तुम्हाला काही माहिती मिळाली सो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, जी काही माहिती मिळालेली आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो ह्या स्टॉकचा जो काय हाय बनलेला होता 36 रुपये 20 पैशाचा, तेव्हापासून आतापर्यंत स्टॉक ऑलमोस्ट 96% मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ड्रॉप झालेला आहे टॉपपासून. अर्थातच ही खूप मोठी घसरण आहे आणि सध्या ह्यामध्ये बाईंगची रिकमेंडेशन दिली गेलेली आहे. सो ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते आपण अभ्यासण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. सो डायरेक्टली मी काय करतो, screener.inवर जातो. आता बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी स्क्रीनरवरती जी काही माहिती दिलेली आहे त्यानुसार कंपनी काय करते, फायनान्शियल सर्व्हिसेस इन्व्हेस्टमेंट ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व आहे, शेअर्समध्ये ट्रेडिंग वगैरे करते. कदाचित मला असं वाटलं होतं की ही कंपनी ब्रोकर असू शकते, पण वेबसाईटची मित्रांनो जी काही माहिती आहे ती ह्या ठिकाणी मला मिळालेली नाही आहे. कारण बघा, मी वेबसाईट ओपन करण्याचा ह्या ठिकाणी वारंवार प्रयत्न करतोय, पण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या ज्या वेळेला वेबसाईट ओपन करण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेला अशा पद्धतीचं मित्रांनो पेज ओपन होतंय, सगळी माहिती ह्या ठिकाणी अवेलेबल होत नाही आहे. सो मला असं वाटतं की कदाचित ही कंपनी एक ब्रोकर असू शकते मित्रांनो आपल्या फील्डमध्ये, आणि त्याच सोबत जरी ब्रोकर नसेल तर एक होल्डिंग कंपनी ह्या ठिकाणी असू शकते. आता कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन किती आहे, म्हणजे टोटल कंपनीची व्हॅल्यू 89 करोड आहे मित्रांनो, आणि PE जर भेटला तर 12.9चा PE आहे, म्हणजे अर्थातच फार कमी PE आहे. जनरली 15 ते 20 ह्या दरम्यान जर PE असेल कोणत्याही कंपनीचा, सो मित्रांनो ते एक रिजनेबल व्हॅल्यूवरती अवेलेबल असते असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. बुक व्हॅल्यू मित्रांनो -13 पैसे आहे आणि 1 रुपये 27 पैसे ह्या ठिकाणी करंट प्राईस चालू आहे. म्हणजे ऑलरेडी स्टॉक मित्रांनो खूप जास्त महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा, म्हणजे ऑलमोस्ट मला वाटते 13 पटीने ह्या ठिकाणी काय महाग आहे हा स्टॉक. म्हणजे 1 रुपये 27 पैसे प्राईस असून सुद्धा स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 438% मित्रांनो ह्या ठिकाणी सध्या तरी आपल्याला दिसून येतोय. आता आपण फंडामेंटल्स बघूया मित्रांनो, याचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत.
<coughs> आता अर्थातच कंपनीची प्रमोटर होल्डिंग वगैरे ही थोडीशी कमी आहे, त्यामुळे बाईंगला कॉन्फिडन्स येत नाही आहे, पण तरी पण बघू काही इतर फंडामेंटल्स आपल्याला चांगले ह्यामध्ये सापडलेत तर. मी काय करतो, डायरेक्टली ह्याचा जो काही ॲन्युअल रिझल्ट आहे मित्रांनो त्याच्याविषयी चर्चा करतो. सो कंपनीचे सेल्स बघा, कालांतराने ह्या ठिकाणी जी काही कंपनीचे सेल्स आहे ते आपल्याला काय करते वाढताना दिसत आहे. इयर ऑन इयर कंपनीच्या सेल्समध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला होताना दिसत आहे. 8 लाखांवरून डायरेक्टली मित्रांनो 2024मध्ये 4 कोटी 58 लाखांपर्यंत सेल्स पोहोचलेली आहे. आणि ऑपरेटिंग प्रॉफिटचा जर विचार केला, सो कंपनीने मेजर लॉसेस केले होते. एक मेजर लॉस कंपनीने केला होता 72 करोड रुपयांचा 2018मध्ये. त्यानंतर सुद्धा मित्रांनो कंपनीने कंटिन्युअसली 2 वर्ष 17 कोटी आणि 7 कोटींचे लॉसेस ह्या ठिकाणी केले. पण आता फायनली कंपनी काय करते, थोडासा प्रॉफिट अर्न करते आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. 2022मध्ये 4 कोटींचा प्रॉफिट, त्यानंतर मित्रांनो बघू शकता 3 कोटी 73 लाख रुपयांचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने अर्न केलेला आहे 2024मध्ये. आता आपण बघूया की ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटचे मित्रांनो स्टेटमेंट्स काय ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करताय. सो ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बघू शकता नेट प्रॉफिट मित्रांनो जर बघितला कंपनीचा, आता रिसेंटली 3 वर्षामध्ये नेट प्रॉफिट मित्रांनो चांगला ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आपल्याला दिसून येतोय. पण त्याच्या अगोदर बघितलं तर मित्रांनो कंपनी कंटिन्युअसली एक मेजर लॉसेस या ठिकाणी करत होती. सगळ्यात मेजर लॉस जो यांनी केलेला आहे मित्रांनो तो हा वाला केलेला आहे, 75 करोड रुपयांचा लॉस केलेला आहे. त्याच्यामुळे स्टॉकमध्ये इतका मोठा फॉल आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला होता. आता आपण बघूया की कंपनीचे मित्रांनो बॅलन्स शीट ह्या ठिकाणी काय सांगण्याचा प्रयत्न करते आपल्याला. सो मित्रांनो बघा, कंपनीच्या बॅलन्स शीट्समध्ये 70 करोड रुपयांचे मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहेत, इक्विटी कॅपिटल आहेत आणि 79 करोडचे मायनस रिझर्व्स आहेत आणि कर्ज जर बघितलं तर 20 कोटींचे आहेत. सो अर्थातच सगळ्या गोष्टी इथे स्पष्ट झाल्या मित्रांनो. कंपनीकडे रिझर्व्स या ठिकाणी काही सुद्धा नाही आहेत, मायनसमध्ये रिझर्व्स आहेत, 70 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आणि 20 करोडची कर्ज देखील कंपनीवर ह्या ठिकाणी आहेत. आणि इन्व्हेस्टमेंट जर म्हणाल मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट्स कम्प्लिटली ह्या ठिकाणी काय आहेत, झिरो आहेत. सो फंडामेंटलविषयी जास्त बोलण्याची गरज नाही आहे, सगळ्या गोष्टी इथेच रिव्हील झालेल्या आहेत. कंपनीचा फंडामेंटल अत्यंत खराब आहे आणि ह्या खराब फंडामेंटल्समधून कंपनी सावरेल ह्याची मतलब मित्रांनो मला शाश्वती ह्या ठिकाणी फारच जास्त कमी वाटते. आता आपण बघूया शेअर होल्डिंग पॅटर्न. अर्थातच खराब फंडामेंटल्स आहेत, 25% फक्त ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग आहे. DIs, FIs जे काही फॉरेन इन्व्हेस्टर्स आहेत, जे डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत ते ह्यामध्ये हात घालू इच्छित नाही आहेत. पब्लिकचा जर तुम्ही मित्रांनो तुम्ही बघितलात तर 74.78% पब्लिकची होल्डिंग आहे. अर्थातच जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स असतात मित्रांनो, ज्यांना पेनी स्टॉक्स 1-2 रुपयाचे पेनी स्टॉक दिसतात, ते त्या ठिकाणी काय करतात, बाईंग करायला सुरुवात करतात. कारण त्यांना असं वाटतं की 1 रुपयाचा पेनी स्टॉक 10 रुपये इझिली होऊ शकतो आणि माझी 1 लाख रुपयांची रक्कम ह्या ठिकाणी 10 लाख रुपये इझिली ह्या ठिकाणी बनू शकते. सो मित्रांनो हा अत्यंत चुकीचा अप्रोच आहे. जोपर्यंत फंडामेंटल स्ट्रॉंग नसेल, कंपनीचं व्हिजन स्ट्रॉंग नसेल, तोपर्यंत अशा स्टॉकमध्ये पैसा टाकणं म्हणजे असं आहे की बाबा अंधारामध्ये बाण मारण्यासारखा हा प्रकार आहे, लागला तर लागला नाहीतरी गेला. ओके, सो माझ्या मते ही कंपनी मित्र फंडामेंटली एकदम वीक आहे. फक्त ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवरती ह्याची रेकमेंडेशन दिली गेली होती म्हणून मला हा व्हिडिओ ह्या ठिकाणी बनावा असं वाटला. सो जर ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा मित्रांनो विचार करताय, सो तो विचार सोडून द्या. माझ्या मते तर ह्यामधून काही तुम्हाला बेनिफिट मिळेल ह्याची शाश्वती फारच जास्त कमी आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.